Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा. आपण आपले दागिने लॉकरमध्ये ठेवणार असाल तर सावधान. नाशिकमध्ये I C I C I home finance या उच्चभ्रू लॉकरमधून दोनशे बावीस खातेदारांचे दागिने गायब झाल्याचा प्रकार समोर आला आहे. गायब झालेल्या दागिन्यांची किंमत जवळपास पाच कोटी रुपयांच्या दरम्यान आहे. सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून सदरचा गुन्हा सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. नाशिक शहरातील डोंगरे वसतिगृह चौकामध्ये तिसऱ्या मजल्यावर चोवीस तास रहदारी असलेल्या रस्त्यावर ही कंपनी आहे. या धक्कादायक घटनेने खाजगी बँका, खाजगी लॉकर्स आणि त्यांची सुरक्षा ऐरणीवर आल्याचं समोर येतंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.